पनवेल विधानसभा ही पूर्णपणे टार्गेट केलेली आहे आणि पनवेल विधानसभा आम्ही कोणत्याही परिस्थितीत राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून सर्व ताकद वापरून ही पनवेल विधानसभा ताकदीने लढणार नाही तर ती जिंकून आणणार आहे, या दृष्टीने आमचे सर्वांचे प्रयत्न चालू आहे. आज राष्ट्रीय समाज पक्षाच्या 21व्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रीय कार्यकारिणी, राज्य कार्यकारिणी, सर्व विभागाच्या कार्यकारिण्या, जिल्ह्याच्या कार्यकारिण्या, तालुक्याच्या आणि सर्व या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला राष्ट्रीय समाज पक्ष आणि विद्यार्थी आघाडीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. कोकण विभागाचा विषय घेतला तर आम्ही पनवेल विधानसभा ही पूर्णपणे टार्गेट केलेली आहे आणि पनवेल विधानसभा आम्ही कोणत्याही परिस्थितीत राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून सर्व ताकद वापरून ही पनवेल विधानसभा ताकदीने लढणार नाही तर ती जिंकून आणणार आहे, या दृष्टीने आमचे सर्वांचे प्रयत्न चालू आहे. त्याच पद्धतीने 109 विधानसभेची यादी जाहीर केली, त्याच्यामधले 12 मतदारसंघ या ठिकाणी आमची तयारी चालू आहे. प्रत्येक ठिकाणी आमच्या मिटिंगा झालेल्या आहेत आणि त्या माध्यमातून सुद्धा जानकर साहेबांचा चेहरा बघितला, राष्ट्रीय समाज पक्ष बघितला की भले भले उमेदवार हे आपल्याला उमेदवारी मागत आहे, परंतु या माध्यमातून राष्ट्रीय समाज पक्ष हा कोकणातून 100% पनवेल विधानसभेतून यावेळेस निवडून आणणार आहे आणि कोकणाचा पहिला आमदार हा राष्ट्रीय समाज पक्षाचा पनवेल विधानसभेतून असणार आहे, एवढी ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भारत, जय राष्ट्र.
धन्यवाद. यानंतर प्रदेश कार्यकारिणीचे.